नमस्कार. आपल्याला चुकांपासून आणि दोषांपासून मुक्त व्हायचं असेल तर सगळ्यांमधील फक्त गुण पाहायला शिकलो पाहिजे. जिथं डोळे बंद करून विश्वास ठेवला जातो तिथंच विश्वासघाताचा धोका अधिक असतो. रडताना पाठीवर हात फिरवून काय झालं विचारणारा महत्त्वाचा असतो. हरल्यावर धीर देणारा महत्त्वाचा असतो. वाईट परिस्थितीत मदत करणारा महत्त्वाचा असतो. त्यासाठी अशी माणसं आपल्या आयुष्यात जपणं महत्त्वाचं. आपल्याजवळ एखादी गोष्ट नाही या भावनेने दुःखी होण्यापेक्षा जे इतरांजवळ नाही ते आपल्याजवळ आहे या भावनेने आनंदी राहिलं पाहिजे. काही चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावं लागतं, म्हणून संयम बाळगणं महत्त्वाचं असतं. रक्त आणि पैसा दोन्हीही समानधर्मी आहेत, जगण्यासाठी जरुरी आहेत. फक्त दोन्हीही वाहत राहणं आवश्यक आहे, तरच त्यांचं खरं मूल्य कळून येतं. आयुष्यात कशामागेही इतकी धावधाव, पळापळ करूच नये. त्यानं पाय तर थकतीलच, पण मनही थकून जाईल आणि आयुष्याचा खरा आस्वाद घेणं राहून जाईल. अहंकार हा वाऱ्यासारखा असतो. फरक फक्त एवढाच की वाऱ्यानं झाडाची पानं तुटतात आणि अहंकारानं जवळची माणसं दुरावतात. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार संयमाचं फार मोठं प्रतीक आहे. काही माणसं असतात भर वैशाख वणव्यात आपण होरपळत असताना स्वतःला झडून देऊन आपला मोहर फुलवून दुसऱ्याला आनंद देणाऱ्या गुलमोहरासारखी. ठोकर खाने के बाद समझ में आता है कि सही कहता है जमाना, दिल से नहीं दिमाग से सोचना चाहिए. धन्यवाद.